लांब सडक, स्मूथ अँड सिल्की, काळेभोर दाट केस सर्वांनाच आवडतात, पण आजकाल केमिकलमुळे केस खराब होत चाललेले आहेत. पण बघू शकता माझ्या आईचे केस किती जास्त दाट, लांब आणि स्मूथ अँड सिल्की आहेत. त्यासोबतच या वयातही तिचा एकही तुम्हाला पांढरा केस दिसणार नाही, कारण ती शंभर टक्के नॅचरल असे घरगुती काही उपाय करते, जेणेकरून एवढे छान तिचे केस आहेत. तुमच्यासोबत वेळोवेळी असे काही उपाय मी शेअर केलेलेच आहेत, त्याचपैकी दोन असे उपाय आहेत जे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्ही कमी वेळात एवढे छान केस तुमचे करू शकता. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आणि हो, आवडल्यास शेअर करायला विसरू नका. तर यासाठी आपल्याला इथे लागणार आहे कोथिंबीर. अगदी बरोबर ऐकलं तुम्ही, जी आपण भाजीसाठी वापरतो ती कोथिंबीर आपल्याला केसांसाठी वापरायची आहे, कारण की यामध्ये carbohydrate, fat, dietary fibre, calcium, iron, magnesium, phosphorus, potassium, copper, vitamin C आणि व्हिटॅमिन बी सिक्स अशा प्रकारचे वेगवेगळे पदार्थ असतात, जे की आपल्या केसांसाठी खूप चांगले असतात. आज आपण दोन वेगवेगळ्या पद्धती बघणार आहोत, जी तुम्हाला सोपी वाटेल त्यानुसार तुम्ही केसांसंबंधित सर्व समस्या घालवू शकता. तर इथे आपण एक चमचा धने देखील वापरणार आहोत, पण शेवटी. तर त्या अगोदर बघा, इथे मी आता कोथिंबीर घेतलेली आहे. इथे मुळासकट कोथिंबीर जरी तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही वापरू शकता, किंवा एखाद्या वेळेस कसं खूप अशी निब्बर कोथिंबीर येते तर ती देखील वापरली तरी चालेल. कोथिंबीरीचे पानं भाजीला वापरून त्याच्या काड्या जरी फक्त तुम्ही इथे वापरल्या तरी तुमच्या केसांसाठी याचा खूप फायदा होतो, कारण की कोथिंबीरीचा प्रत्येक भाग आपल्याला खूप जास्त फायदेशीर ठरतो केसांसाठी खास करून. तर तर आता इथे बघा थोडीशीच मी कोथिंबीर घेतलेली आहे, तर याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे एक छोटा कांदा, अर्धा कट करून मी इथे घेतलेला आहे. त्याच्या बारीक आपल्याला अशा प्रकारे फोडी करायच्या आहेत. बऱ्याच वेळा अशा कॉमेंट्स येतात की याचं प्रमाण किती घ्यायचं. आता हे कसं आपल्या केसांवरती डिपेंड आहे, तुमच्या केसांची लांबी किंवा केस किती दाट आहे त्यानुसार हे प्रमाण कमी जास्त करायचं. अगदी हे घरगुती पद्धत आहे, त्यामुळे कसं एकदम मेजरमेंट असं काही नाही, थोडंफार प्रमाण कमी जास्त जरी झालं तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर बघा आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी याला टाकलेलं आहे आणि एक दोन वेळा छान फिरवून घ्यायचं. यामध्ये मी सुरुवातीला पाणी टाकलं नव्हतं, आता मी पाणी टाकून याला एक दोन वेळा फिरवून घेणार आहे. आता इथे बघा अशा प्रकारे पेस्ट तयार झालेली आहे. सुरुवातीला जर तुम्ही यामध्ये पाणी टाकून याला जर मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तर हे कसं बारीक होत नाही, त्यामुळे अगोदर फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर इथे आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता ही सात ते आठ चमचे एवढी पेस्ट झालेली आहे. तर या पेस्टमध्ये आपल्याला अर्धा ग्लास एवढं पाणी टाकायचं आहे. इथे तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त करू शकता, पण खूप आपल्याला जास्त यामध्ये पाणी टाकायचं नाही. तर त्यानंतर आपण याला असं गाळून घेणार आहोत. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते.
तर आता इथे आपण याला असं गाळून घेतल्यानंतर व्यवस्थित यामधून पूर्ण आपल्याला रस पाणी काढायचं आहे, कारण की यामध्येच पूर्ण याचा अर्क असतो. आणि इथे बघा आता अर्धी वाटी एवढं हे झालेलं आहे. तर यामध्ये मी थोडंसं अजून पाणी मिक्स करणार आहे, म्हणजे टोटल आपल्याला सात ते आठ चमचे पेस्टमध्ये अर्धा ग्लास पाणी एवढं टाकायचं आहे. तर आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं कोकोनट ऑइल. अगदी थोडंसं मी कोकोनट ऑइल टाकलेलं आहे, म्हणजे आपल्या केसांना ऑइलिंग देखील होईल या लिक्विडसोबतच. याला कधी कुठे कसं वापरायचं हे प्रॅक्टिकली मी तुम्हाला केसांवरती लावून दाखवणार आहे, पण त्या अगोदर आपण आपला दुसरा उपाय करूयात. आणि यासाठी आपल्याला इथे लागणार आहे धने. हे एक प्रकारे कोथिंबीरीचं बी आहे, कोथिंबीर लावण्यासाठी आपण याचा उपयोग करतो. त्यासोबतच आपल्या मसाल्यामध्ये नक्कीच आपण याचा उपयोग करतो, प्रत्येकाच्याच घरी असतात आणि अगदी स्वस्तात दुकानामध्ये देखील भेटतात. तर साधारण आपल्याला एक ते दोन चमचे फक्त इथे धने लागणार आहेत. आणि इथे आपल्याला असे धने घ्यायचे आहेत जे की खूप जास्त असे खराब झालेले नसावेत, यामधून छान वास येत असावा, फ्रेश असे हे असावेत, कारण की बऱ्याच वेळा काय होतं खूप वर्षापूर्वीचे जुने धने असतात तर त्याचा काही फारसा उपयोग होत नाही. ते धने तुम्ही लावल्यानंतरही बघितले असतील, उगवत देखील नाहीत. तर असे धने घ्या जे की छान असे दिसायलाही चांगले आहेत आणि फ्रेश आहेत. तर इथे बघा आता आपल्याला हे दोन चमचे लागणार आहे, पण याला वापरण्याची पद्धत खूप सोपी आहे आणि याला तुम्ही खूप दिवसांसाठी स्टोअर देखील करून ठेवू शकता, रोज रोज बनवायची गरज नाही. आणि इथे बघा आता दोन चमचे मी एका वाटीमध्ये काढलेले आहेत. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहेत एक चमचे मेथीदाणे. मेथीदाणे अगदी स्वस्तात किराणा मालाच्या दुकानात भेटतात आणि प्रत्येकाच्याच घरी असतात, तर नक्कीच तुम्ही याचा उपयोग करा, कारण की मेथीदाण्याचा उपयोग आपण वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या केसांवरती करू शकतो, वेगवेगळ्या प्रकारे, आणि त्याचे अजून बरेच फायदे आहेत, जसं की केस वाढ तर होतेच, त्यासोबतच आपल्या जर केसांमध्ये डॅन्ड्रफ असेल किंवा तुम्हाला जर काही फंगल इन्फेक्शन असेल ते देखील घालवण्यासाठी मेथीदाण्याचा खूप फायदा होतो. त्यासोबतच केस खूप छान दाट होतात आणि केस गळती थांबते, त्यामुळे मेथीदाणे एक चमचा नक्की यामध्ये टाका. आता या दोन वस्तू आपण टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक ग्लास पाणी. याला आपण दोन पद्धतीने तयार करू शकतो. एक तर हे असं पाणी घालून रात्रभरासाठी याला भिजत घाला आणि त्यानंतर यामधील पाण्याचा उपयोग करा. पण कसं यामध्ये आपल्याला रात्रभर वाट बघावी लागते, वेळ जातो. इन्स्टंट याला जर बनवायचं असेल तर त्यासाठी एक सोपी पद्धत आहे, जेणेकरून पाच मिनिटात हे बनवून तयार होतं. त्यासाठी आपल्याला इथे एक लागणार आहे भांडं आणि या भांड्यामध्ये आपण टाकणार आहोत या दोन्ही वस्तू. आणि यामध्ये आपण सर्वात महत्त्वाच्या आणि आपल्या केसांना सर्वात जास्त फायदा देणाऱ्या दोन ते तीन वस्तू ॲड करणार आहोत, त्या म्हणजे की कढीपत्ता. कढीपत्ता एक अशी ही पदार्थ आहे की आपल्या केसांना निरोगी ठेवण्यासाठी, त्यासोबतच तुमच्या जर केसांमध्ये दोन फूट पडत असतील किंवा केस खूप ड्राय झाले असतील तर त्यासाठी कढीपत्त्याचा नक्की वापर करा. अवेळीच जर केस तुमचे पांढरे होत असतील तर त्यासाठी देखील तुम्हाला कढीपत्ता नक्कीच वापरायला हवा, कारण की कढीपत्ता आपल्या केसांना काळं बनवतो.
आपल्या केसांमधील मेलेनिन कमी झाल्यामुळे केस पांढरे होतात, तर त्यांना वाढवण्याचं किंवा संतुलित त्याला ठेवण्याचं काम कढीपत्ता आणि हे लिक्विड करतं, त्यामुळे हे नक्की वापरा. तर याला मी असं गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. एक दोन छान यामध्ये अशा उकळी येऊ द्यायच्या आहेत, गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये टाकलेल्या वस्तूचा पूर्ण अर्क पाण्यामध्ये उतरतो. पाण्याचा असा कलर बदलला की गॅस बंद करायचं आणि त्यानंतर हे पाणी एक तर थंड करून नंतर गाळून घ्यायचं किंवा याला आता सुरुवातीला आपण गाळून घेणार आहोत, पण गरम आपल्याला केसांवरती अजिबात हे लावायचं नाही. आता बघू शकता हे लिक्विड जे आहे ते अगदी तुम्ही पंधरा दिवसासाठी एक महिन्यासाठी एकदाच बनवून ठेवू शकता, पण याला बनवून फ्रीजमध्ये ठेवायचं आणि जेव्हा वापरायचं आहे तेव्हा थोड्या वेळापूर्वी काढायचं आणि नंतर नॉर्मल टेम्परेचरवर हे आलं की मग वापरायचं. तर आता बघा हे लिक्विड आपण चार पाच वेळा वापरता येईल एवढं बनवलेलं आहे. तुमच्या केसांवरती हे डिपेंड आहे की किती केस लांब आहेत, दाट आहेत त्यानुसार. या लिक्विडचा वापर आपल्या केसांवरती कधी कुठे कसा करायचा प्रॅक्टिकली हे आपण बघणार आहोत. त्या अगोदर याला थोडंसं थंड होऊ द्या, नॉर्मल टेम्परेचरवरती आल्यावरच आपण केसांवरती वापरायचं आहे. कधीही गरम पाण्याने किंवा गरम वस्तूचा केसांवरती उपयोग केला नाही पाहिजे, त्यामुळे आपले केस डॅमेज होतात, स्काल्प खराब होते. बघू शकता हे दोन्ही लिक्विड खूपच सोपे आहेत बनवण्यासाठी. दोन्हीपैकी एक जरी तुम्ही बनवलं आणि केसांवरती अप्लाय केलं तरी तुम्हाला खूप जास्त फायदा होऊ शकतो. जी सोपी पद्धत वाटेल त्यानुसार तुम्ही याला नक्की बनवा आणि हे केसांवरती जादूसारखं आपल्या काम करतं. खूपच लवकर तुम्हाला याचा रिझल्ट मिळतो. पहिल्याच वेळेस तुमचे केस स्मूथ अँड सिल्की जाणवतात. आठवड्यातून दोन ते तीन वेळाचा उपयोग करायचा आहे. केस धुण्याच्या अर्धा ते एक तासा अगोदर केसांच्या मुळाशी आणि केसांवरती दोन्ही ठिकाणी व्यवस्थित लावायचं. पूर्ण स्टेप फॉलो करा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल. अगदी पहिल्याच वेळेस केस स्मूथ अँड सिल्की होतात, हळूहळू केसांची गळती थांबते, त्यासोबतच लांब सडक केस होतात आणि केस काळे देखील होतात. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.